नमस्कार, मी Vijaya Agro Industries प्रतिनिधी सतीश जाधव. आपण आज नाशिक मधील कोटमगाव येथे आलेलो आहे. तेथील शेतकरी यांनी कोबीच्या प्लॉटसाठी आपलं कॉम्बो 300 हे प्रोडक्ट वापरलेला आहे. तर त्याचा त्यांना कसा रिझल्ट आला हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव धोंडीराम भिकाजी मस्के, तालुका जिल्हा नाशिक, कोटमगाव. तर मी एक एकराला मागं एक महिन्यापूर्वी तुमचा कॉम्बो 300 हा प्रोडक्ट वापरलेला आहे आळाई करता. भयंकर आळाई होती मला त्या कोबीला. तर ती कोबी म्हणजे नापीक झाली होती. मी त्रस्त झालो होतो त्या आळाईला. मी शेवट मी तिथं चव्हाण साहेबाशी संपर्क केला, मग त्यांनी मला ते कॉम्बो 300 औषध दिलं. त्या औषधाने माझी पूर्ण आळाई गेली. तर मग तो प्लॉट माझा आज मी विकलेला आहे. आज परत मी 1.5 एकराचं रान आहे माझ्याकडं, तर ते क्षेत्र मी आज तेच औषध वापरून आज मला 100% त्याचा रिझल्ट आलेला आहे. हे औषध तुम्ही जरूर वापरा, फायदा 100% होणार. तुम्हाला कुठलं जायची गरज नाही. हे औषध 100% तुम्ही कुठे घ्या, उपलब्ध राहणार आणि हे तुम्हाला घ्यायला काय हरकत नाही.